वडूज पोलिसांवर केलेल्या एकतर्फी आरोपांचा पर्दाफाश. रिटायर्ड फौजीच्या व्हिडिओनंतर नागरिकांमध्ये नवी चर्चा. वडूज तालुका खटाव येथील बस स्थानकातील कॅन्टीन चालक सागर मानसिंग कदम यांच्या कॅन्टीनवर दिवसा दरोडा पडल्याची घटना घडली. या घटनेनंतर तक्रार दाखल करण्यासाठी सागर कदम वडूज पोलीस स्टेशनला गेला असता तिथं पोलिसांनी तक्रार नोंदवण्याऐवजी आपल्याला मारहाण केली असा आरोप करत त्यानं एक व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल केला. या व्हिडिओमुळे पोलीस अधिकारी घनश्याम सोनवणे आणि त्यांच्या सहकारी पोलीस कर्मचाऱ्यांनी मोठ्या प्रमाणात बदनामी झाली. सोशल मीडियावर या व्हिडिओवरून पोलिसांबाबत तीव्र संताप व्यक्त केला जात होता. मात्र या प्रकरणात रिटायर्ड फौजी सचिन यशवंत काळे हे समोर येत एक स्वतंत्र व्हिडिओ त्यांनी प्रसिद्ध केला. या व्हिडिओमध्ये त्यांनी संपूर्ण घटनेची खरी वस्तुस्थिती जनतेसमोर मांडत सोशल मीडियावर फिरवला जाणारा आरोप एकतर्फी आणि दिशाभूल करणार असल्याचा दावा केलाय. या खुलास्यानंतर आजकाल काही वेळा पोलिसांना विनाकारण बदनाम केलं जातं अशी चर्चा नागरिकांमध्ये सुरू झाली असून सोशल मीडियावर कोणतीही माहिती शेअर करण्याआधी सत्यता तपासण्याची गरज पुन्हा एकदा अधोरेखित झाली आहे. Bureau report, DSP news live.
नमस्कार, मी सेवानिवृत्त फौजी सचिन यशवंत काळे, वडूज. मी ST canteen Vaduj अल्पोपहार केंद्र आहे, ते सागर मानसिंग कदम यांच्याकडून चालवायला घेतलं होतं सप्टेंबर 2025मध्ये. नाही, चुक. नमस्कार, मी एक स्वातंत्र्य सैनिक, रिटायर फौजी सचिन यशवंत काळे, वडूज ST कॅन्टीनमधील ST canteen मी सागर मानसिंग कदम यांच्याकडून सप्टेंबर 2024ला भाडे तत्वावरती चालवाय घेतलं. म्हणजे तसं लिकी टाकी काय नव्हतं, माणुसकीच्या हे नव्हती, म्हणजे घ्या, काय अडचण येणार नाही. आणि मी मार्चमध्ये ते कॅन्टीन माझ्या काय कारणास्तव मला चालवता आलं नाही म्हणून मी ते त्यांच्याकडे माघारी दिलं. माघारी दिल्यानंतर ते काय व्यवहार ठरला आमचा भांड्याचा, ते रिनोव्हेशन केलेल्याचा, असं मिळून 4,20,000 रुपयाचे अमाऊंट झाली होती. तर त्यांनी येस करून मला त्यातले 1,60,000 रुपये रिटर्न केले. राहिलेले 2,70,000 देतो देतो म्हणून मला त्यांनी आतापर्यंत खेळवलं. आणि आता सरळच म्हणतोय की मी ह्यांना ओळखत नाही, ह्यांचा माझ्याशी काही संबंध नाही. आणि मग मी त्यांना म्हटलं की आमचं सामान द्या. मी फोन केला, फोन उचलत नाही, माझ्या फोनला काही रिप्लाय नाही. आणि सामान आणायला आम्ही आमचा सामान आणायला गेलो तर त्यांनी डायरेक्ट 112वर कॉल करून सांगितलं की माझ्या कॅन्टीनवर दिवसा डावळ्या सकाळी 10 वाजता दरोडा पडला.
दरोडा पडलाय म्हणून वडूज पोलीस स्टेशनचे 7-8 कर्मचारी आले तिथं. त्यांनी पाहिले की काय विषय, काय प्रकार आहे. तर त्या प्रकारात त्यांना निदर्शनास काय झालं नाही, नॉर्मल आहे, हे कॅन्टीन चालवत होते त्यांना पण माहिती होतं. मग त्यांनी त्यांना फोन केला, बाबा असं असं आहे, काय विषय आहे नेमका, तुम्ही येऊन इथं मत मांडा पोलीस स्टेशनला, सर कंप्लेंट करा. तर ते म्हणला येतो 11 वाजता, येतो 12 वाजता, आलाच नाही. परत 4 वाजता येतो म्हणला, खेळवतोय. परत 4 वाजता आल्यानंतर आपले हांगे साहेब होते, त्या हांगे साहेबांशी चर्चा करताना तो मोबाईल खिशात घेऊन रेकॉर्डिंग चालू ठेवून त्यांच्याशी आरेरावीची भाषा करत, त्यांच्यावर माझा केस दाखल करा, ह्यांनी माझ्या ह्याच्यावर दरोडा टाकला आहे, असं केले तसं केले आणि तुम्हाला केस घ्यावीच लागेल, असे दमदाटी देऊन त्यांना प्रेशरमध्ये आणून केस दाखल करायसाठी मजबूर करत होता. मग हांगे साहेब म्हणले ठीक आहे, सोनवणे साहेब येणार आहेत, साहेब आल्यानंतर तुम्ही बोला, त्यांच्याशी चर्चा करा आणि मग काय असेल ते तुमचं मत मांडा. मग सोनवणे साहेब आल्यानंतर त्यांनी तोच प्रकार मोबाईल खिशात ठेवून रेकॉर्डिंग चालू केलं आणि सांगितलं की माझं दरोडा पडलाय, दरोड्याची तक्रार आहे, तुम्हाला घ्यावीच लागेल, असंच आहे, मी ह्यांना ओळखत नाही. मग त्याच्यानंतर सोनवणे साहेबांनी सांगितलं, बाबा तुझं काय असेल ते रिसर कंप्लेंट दे, तुझं काय असेल ते मत मांड. त्यानं मत मांडलं नाही, काय नाही. आणि परत डायरेक्ट तो सरकारी हॉस्पिटलमध्ये जाऊन व्हिडिओ बनवतोय की मला मारहाण केली पोलीस प्रशासनानं, सोनवणे साहेबांना मारहाण केली. असा काय प्रकार घडलाच नाही. किंवा माझे पैसे बुडवण्याच्या उद्देशाने काय बी खोटा आरोप लावतोय, पोलीस प्रशासनाला तो प्रेशर टाकतोय, मी राजनीतीत राजकारणात ह्यांच्याशी जाईन, त्यांनी बऱ्याच मोठ्या राजनीती मंत्र्यांना फोन करून सांगितलंय की असं झालं तसं झालं, आणि ॲक्च्युली प्रकार तसा काहीच नाही, ह्याला पैसेच बुडवायचे आहेत. आणि ह्यानं असं प्रत्येक जणांना असंच टोप्या घातलेल्या आहेत, त्यांना असंच त्याचा तो पेशाच आहे की पैसे बुडवायचं. मी एक स्वातंत्र्य सैनिक आहे, मी 18 वर्ष देशाची सेवा करून आलो. जर माझ्याबद्दल जर असं घडत असेल तर सर्वसामान्य लोकांसाठी तो कसा वागत असेल ह्याचे तुम्ही अंदाज घेऊ शकताय. जर तो एका स्वातंत्र्य सैनिक संघ असं वागतोय, प्रशासनाला असं बोलतोय, म्हणजे ह्याच्यात टोपीबाजीचा किती मोठा कट आहे ह्याचा, आणि असं किती जणांना सर्वसामान्य माणसांना फसवलंय हे तुम्हाला ते ह्याच्या माध्यमातून समजते. मग आता मी काय करायचं, जर मी स्वातंत्र्य सैनिक असून जर माझी फसवणूक होत असेल, मला जर सगळं उलट माझ्या थोपवतोय की बाबा मी ह्यांना ओळखतच नाही, हे करत नाही, माझ्याकडे त्याच्या नावाचे पावती पुस्तक आहे, मी रोज त्याला पैसे पाठवत होतो, पिगमी लावलेली होती, त्याच्या संग बोलणं झालेलं आहे, चॅटिंग आहे, परत जयाभाऊंच्या हस्ते त्या हॉटेलचं उद्घाटन झालेलं आहे, सगळ्या गोष्टी माहीत आहेत. आणि तो सरळ स्पष्ट स्पष्ट म्हणतोय की त्यांचा माझा संबंध नाही. संबंध नाही तर मग मला ह्या 4,20,000तले ह्यानं 1,60,000 रुपये कसे काय दिले, हा पण प्रश्न तयार होतोय. आणि ह्याच्यातून मी एक स्वातंत्र्य सैनिकाच्या नात्यानं मला न्याय मिळाला पाहिजे, माझे मला पैसे मिळाले पाहिजेत, या उद्देशाने मी हा जनतेसमोर आणि प्रशासनासमोर मत मांडतोय माझं. तर ह्याच्यावर हे प्रशासनाने कठोर काहीतरी निर्णय घेऊन माझे मला पैसे परत मिळावेत एवढीच अपेक्षा आहे माझी.
सर्वसामान्यांना न्याय मिळवून देणारे हक्काचे चॅनल DSP news live. संपूर्ण महाराष्ट्रातील बातम्यांसाठी चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा.